उनके सम्मान को भी चोट, लेकिन जब हम सब स्वच्छता करने लग गए तो उसको भी लगने लगा कि मैं जो करता हूँ वो भी बड़ा। पहले आए दिन होने वाली बीमारियों के कारण ये पैसे इलाज पर खर्च होते थे या तो काम धंधा न करने के कारण आय खत्म हो जाती थी, बीमारी में जा नहीं पाते।
महानगरपालिका आज देशामध्ये तिसरी आणि राज्यामध्ये सातत्याने एक नंबर आहे. याच्यामध्ये देशामध्ये आपण एक नंबर येण्यासाठी एकच बाब आमच्याकडे राहिलेली आहे, ती आहे वेस्ट टू एनर्जी आणि त्याची सुद्धा आता प्रक्रिया सुरू केलेली आहे. निश्चितपणे पुढील दोन वर्षामध्ये हा स्वच्छता वेस्ट टू एनर्जीचा प्रकल्प राबवण्यानंतर याच्यामध्ये कुठलाही मार्क हे नवी मुंबईचे गुणांकन कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी होणार नाही. सगळ्या क्षेत्रामध्ये आपण पुढे आहोत. फक्त जे वेस्ट टू एनर्जी ज्याचं आहे आपण कंपोस्टिंग करतो आणि आयडीएफ करतो, त्याच्याऐवजी एनर्जीमध्ये जर कन्वर्ट झाला तर निश्चितपणे आपण एक नंबर येण्यापासून आपल्याला कोणी रोखवू शकणार नाही. Thank you.
सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना विनंती आहे स्थानापन्न व्हावं. सन्माननीय आयुक्त साहेबांना सन्मान.
आएंगे आज ये सांगता समारोह हो रहा है, पंद्रह दिन हमने उपक्रम किया, क्या बताएंगे?
स्वच्छता ही सेवा दो हज़ार चौबीस ये पखवाड़ा सत्रह सितंबर से दो अक्टूबर तक हमने पूरा शहर में पूरे पूरे अलग अलग कार्यक्रम लेके कर दिया है. माननीय पंतप्रधान महोदय और राज्य के मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे सर, दोनों उप मुख्यमंत्री, स्थानिक संसद सदस्य, विधानसभा सदस्य, इन सबको साथ में लेके ये प्रोग्राम हमने तय किए थे. आज आपको देखना पड़ेगा कि पंद्रह दिन में हम अलग अलग प्रोग्राम किए. प्लांटेशन के एक एक पेड़ माँ के नाम से, मैंग्रोव क्लीनिंग, बाद में हाईवे क्लीनिंग, मार्केट जो अपना ए पी एम सी जो एशिया का सबसे बड़ा सब्जी मंडी है वहाँ की सफाई और उसके सिवाय सफाई मित्रों का आरोग्य की जांच, ये सब चीजें करें. बच्चों के पास हम चले गए, बच्चों में अलग अलग slogan writing, painting, canvas painting, ये कंपटीशन ले लिए. वेस्ट टू आर्ट ये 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 भी हमने तय किया और उससे ये जन आंदोलन बनके आज नवी मुंबई में स्वच्छता ही सेवा ये कैंपेन पूरा सक्सेसफुली इम्प्लीमेंट हुआ. ये मुझे आप सब माध्यम प्रतिनिधियों ने इसमें बहुत सारा सहकार्य हमें दे दिया, इसी की वजह से आपका ही बहुत बहुत मैं धन्यवाद देता हूँ और सबको नवी मुंबई के नागरिकों का धन्यवाद देता हूँ कि आप सबने ये जो पखवाड़ा है ये यशस्वी होने में हमें सहयोग दिया, इसी से ये पखवाड़ा का काम अच्छा तरह से हुआ है.
Thank Sir, sir.
Thank you, thank you.
तासाचा कार्यक्रम शिल्लक राहिलेला आहे.
आपल्याला भेटलेले आणि पंधरा दिवस गेले, आपण बघतोय की खूप चांगले उपक्रम राबवलेले आहेत. आज सांगता समारंभ आहे, काय सांगाल?
स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस आपण माननीय पंतप्रधान महोदय नरेंद्र मोदीजी, आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सर, दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर, अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार हे स्वच्छता ही सेवा हे कॅम्पेन आम्ही महानगरपालिकेमध्ये राबवलं. ह्या कॅम्पेनमध्ये आम्हाला सर्वात जास्त जो मार्गदर्शन मिळालं सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के, इथले स्थानिक आमदार मंदाताई, गणेशजी नाईक आणि इथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहे या सर्वांनी या स्वच्छते सेवेमध्ये खूप मोठा सहभाग घेतला. आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे, माहिती आहे की स्वच्छता ही सेवा हे एकट्याचं काम नाही आणि हे सर्व जन आंदोलन झालं आहे आणि हे जन आंदोलनामुळेच हा नवी मुंबईचा आपण हा कायापालट करताना पाहतोय. आजही आपण पाहत असेल हे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरा दिवसामध्ये आपण विविध कार्यक्रम घेतले, प्रत्येक स्तरापर्यंत पोहोचलो. मार्केट आहे, शाळेतले विद्यार्थी आहेत, हॉस्पिटल आहेत, त्याच्याशिवाय आपण जे हायवेज आहेत, मँग्रोव्ह आहेत आणि आपण ट्री प्लांटेशन आहेत, महिलांच्या बाबतचा सॅनिटरी नॅपकिन बाबतची जनजागृती आहे, कचरा विल्हेवाटाची बाबतचं आपण काम आहे आणि सर्वात महत्वाचे जे आपले सफाई मित्र आहेत या सफाई मित्रांबाबतची प्रतिष्ठा समाजामध्ये चांगली राहिली पाहिजे. त्यांच्यामुळे आपण आज आपण संरक्षित राहतो, त्यांची सुरक्षा, त्यांचं आरोग्य हे प्राधान्य ठरवून आपण हे सर्व कार्यक्रम केले. मला निश्चित खात्री आहे की स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस मध्ये आज शाळा शाळांमध्ये, विद्यार्थ्या विद्यार्थ्यांमध्ये, सोसायटी सोसायटीमध्ये, प्रत्येक मार्केटमध्ये आपण पोहोचलो आणि निश्चितपणे ही स्वच्छता सेवेचा जो कॅम्पेन आहे तो यशस्वी झाला असं मी निश्चितपणे सांगेन.
आणि या कार्यक्रमाला आज आपण बघितलं असेल की सन्माननीय खासदार साहेब स्वतः वेळ काढून आले. काल ते बेंगलोरला होते, पण तरीही रात्री दोन वाजता आल्यानंतर सुद्धा त्यांनी सकाळी या कार्यक्रमाला हजेरी लावली. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. महानगरपालिकेमार्फत आपल्या सर्व माध्यम प्रतिनिधींचा सर्वात महत्वाचा वाटा आहे, कारण आम्ही जे काही ऍक्टिव्हिटी करतो, कार्यक्रम घेतो, ते आपण सर्वांपर्यंत पोहोचवतात. आपला सहभाग हा अत्यंत महत्वाचा सहभाग या कार्यक्रमामध्ये राहिलेला आहे. आपले खूप खूप आभार मी या निमित्ताने व्यक्त करतो.
सर, आज
देखो, अपने देश के लाडले पंतप्रधान माननीय नरेंद्र जी मोदी, इन्होंने पूरे देश में स्वच्छता महोत्सव शुरू किया है. स्वच्छ स्वच्छता की एक मुहिम, एक चळवळ शुरू की है. वही माननीय अपने लाडले मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहब, उन्होंने सूक्ष्म पद्धति में Maharashtra में भी ये मुहिम शुरू की है और उसका एक भाग स्वच्छता महोत्सव यहाँ शुरू है. लोगों में स्वच्छता के बारे में एक जनजागृति निर्माण करना और जो स्वच्छता कर्मचारी है वो अपना एक हीरो है, स्वच्छता सेवक है, ये जागृति निर्माण होने के लिए और मैं मेरे घर से, मेरे परिसर से, मेरे गांव से स्वच्छता की शुरुआत करे, इसीलिए ये मुहिम है. और नवी मुंबई महापालिका का तो स्वच्छता के बारे में एक पहला नंबर है जो Maharashtra में लगता है. तो ये शहर बहुत अच्छी तरह से, अच्छी ढंग से संभाल रहे हैं और ये महोत्सव में मैं यहाँ आया हूँ.
अभियान गेले पंधरा दिवस नवी मुंबई महानगरपालिकेने विविध अ, उपक्रमांतर्गत हा कार्यक्रम राबवलेला आहे. आज सांगत काय म्हणाल?
स्वच्छता ही सेवा या मोहिमेअंतर्गत माननीय नरेंद्र मोदी साहेब, आपल्या देशाचे पंतप्रधान, यांनी देशात जी स्वच्छता चळवळ उभी केलेली आहे तीच पुढे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी स्वतः या मोहिमेमध्ये उतरून संपूर्ण Maharashtra मध्ये अगदी सूक्ष्म पातळीवरती ही मोहीम सुरू केलेली आहे. नागरिकांचा सहभाग यामध्ये असावा. माझं घर ज्या पद्धतीने आम्ही स्वच्छ ठेवतो त्याच पद्धतीने माझा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे, त्याच पद्धतीने माझं गाव स्वच्छ राहिलं पाहिजे, माझं शहर आणि ऑटोमॅटिकली माझं राज्य आणि यापुढे माझा देश. आणि नवी मुंबई महानगरपालिकेचा यापूर्वी सुद्धा या स्वच्छतेच्या संदर्भात फार मोठा वाटा आहे. आणि जो स्वच्छ स्वच्छता कर्मचारी आहे त्याला कर्मचारी न संबोधता, स्वच्छता कामगार न म्हणता खऱ्या अर्थाने तो सुपर हिरो आहे या शहराचा. स्वच्छता दूत म्हणा, त्याला स्वच्छता सेवक म्हणा, कारण तो जी साफसफाई करतो तो स्वतः स्वतःचा जीव धोक्यात घालून ही सेवा करत असतो. त्यामुळे हे शहर स्वच्छ ठेवतं आणि त्यामुळे त्यांच्या त्यांच्याबद्दल सुद्धा सहानुभूती निर्माण व्हावी, त्यांचाही रिस्पेक्ट निर्माण व्हावा आणि प्रत्येकाच्या गुणामध्ये, शरीरामध्ये स्वच्छता संदर्भात एक चांगली एक विचार निर्माण व्हावा आणि ते कृतीतून यावं, याकरता या महोत्सवाचा नक्कीच उपयोग होणार आहे.
तू अगर मेरी जान, मैं तुझे जान लगा दूंगा, मैं तुझको अपनी बाहों में बसा।